लाज रखो तुम मोरी प्रभु जी, लाज रखो, लाज रखो, लाज रखो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणताय देव कृपा करील मज काय लाज राखील. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात देव कृपा करील मज. देवाने जगद्गुरु तुकोबारायांची कृपा का करावी नेमकी? मग जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये असा प्रसंग आला की कृपा करावी देवाने असे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत. पण देवाने आतापर्यंत कुणावर कृपा केली आहे का? असं एखादं उदाहरण आहे का? नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरहरी, उचलून घेतला कडेवरी भक्ती सुखे निमाला. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. सांगायला गेलं तर आपलं कीर्तन पूर्ण नाहीत. अशी उदाहरणं आहेत की देवाने देवने अनेकांवरती कृपा केली म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतायत देव माझ्यावर सुद्धा कृपा करेल, म्हणून मी असं विचारतो की देव कृपा करील मज काय लाज राखील. मग आता लाज लाज नेमकी माणसाची ज्या बघा ज्याची त्याची लाज वेगळी आहे. कशाला कोणाला बायकोची लाज वाटते, कोणाला सासऱ्याची लाज वाटते, कोणाला सासूची लाज वाटते, पण जगद्गुरु तुकोबाराय नेमकी लाज कशाची वाटते? काय काय जणांना बघा कीर्तनात टाळ घेऊन वाजवायची लाज वाटते, काय काय जणांना गंध लावायची लाज वाटते, काय काय जणांना परमार्थामध्ये येण्याची लाज वाटते, काय काय जणांना इथं कीर्तनात येण्याची लाज वाटते. ही लाज नाही. लाज कशाची जगद्गुरु तुकोबारायांना वाटतंय की की नोहे दास खरा परिहा झाला से डांगोरा. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणताय की तुझा दास खरा नाहीये, मी जे बोलतोय त्याच्यामध्ये गोडी नाही, रस नाही, गोडी नाही रस नाही बोललिया सारखे लाज येते मना तुझा म्हणवीता दास. देवा लाज वाटते मला तुझा मी भक्त आहे असं म्हणून घ्यायची, कारण माझ्या परमार्थामध्ये एक गोडी नाही रस नाही त्याची जगद्गुरु तुकोबारायांना लाज वाटते. पण जगद्गुरु तुकोबाराय लाज राखेल असं देवाकडून अपेक्षा करतायत, पण देवाने आतापर्यंत लाज कुणाची राखली? पाही पाही महायोगी देव देव जगतपते. ज्यावेळेस उत्तरेच्या गर्भामध्ये ब्रह्मास्त्र सोडलं अश्वत्थाम्याने, अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडल्याच्या नंतर ही उत्तरा भगवंताचा धावा करत होती. थोडा प्रमाण आपण आवरूया. आणि धावा करल्याच्या नंतर भगवान परमात्मा सूक्ष्म रूप धारण करून त्या ब्रह्मास्त्राला बाहेर काढतात आणि राजा परीक्षितांचा गर्भामध्ये सांभाळ करतात.
या उत्तरेवरती भगवंतानी कृपा केली आणि तिची लाज राखली. एक उदाहरण. दुसरं उदाहरण, भर सभेमध्ये दुशासन द्रौपदी मातेला फरफरत ओढत आणतो, वस्त्र हरण करायला लागतो. पण वस्त्र हरण करत असताना बघा, साडी में नारी है या नारी में नारी में साडी है, हे शेवटपर्यंत कुणाला कळालं नाही. तेव्हा ती म्हणत होती, लाज रखो तुम मोरी प्रभु जी, लाज रखो, लाज रखो, लाज रखो तुम मोरी, भरी सभा में द्रौपदी ठाई, भरी सभा में द्रौपदी ठाई, लाज रखो तुम मोरी. देवानं द्रौपदी मातेची लाज राखली. हे असे उदाहरण कितीतरी आहेत की देवानं कुणा कुणाची लाज राखली बघा. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना फार देवावरती विश्वास आहे, श्रद्धा आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांना वाटतं की देव माझी खरंच लाज राखल आणि माझ्यावर देव कृपा करल, कारण माझ्या जीवनामध्ये एकच आता उद्योग राहिलेला आहे, कृपा कधी करेल. आणि माझ्या जीवनामध्ये सुद्धा आता अवघी याचा विसर झाला, हा राहिला उद्योग. तो उद्योग कोणता? उद्योग म्हणजे धंदा. ज्याचा त्याचा धंदा असतो. आता कुणाचा वेगवेगळा धंदा, आता कुणाचा बघा पानटपरी चालवायचा धंदा, कुणाचा वेगवेगळ्या प्रकारचा धंदा, आता याच यांचा वेगळा धंदा, त्यांचा धंदा वेगळा, आमचा धंदा, आमचा पण धंदाच आहे का? हे बघा, हे तुम्हाला मान्य आहे चांगलंच. प्रत्येकाचा धंदा आहे, पण धंदा धंद्यामध्ये फरक आहे. आपला धंदा काय आहे? वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. आपला एवढा धंदा आहे. संतान
घेऊन या चक्रगदा.
घेऊन या चक्रगदा, हाच धंदा करतो, हा देवाचा धंदा. आणि संतांचा धंदा दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे. प्रत्येकाचा वेगवेगळा धंदा आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतायत की माझ्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट आता नाहीशी झाली. एक तुम्हाला उदाहरण सांगतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. कारण अवघी याचा विसर होणं नेमकं काय, तर याच्यासाठी एक उदाहरण आहे गोरोबा काकांचं. गोरोबा काका एवढे भजनामध्ये तल्लीन व्हायचे, नित्य नामस्मरण भगवंताचं चालू आहे आणि भगवंताचं नामस्मरण करत करत असताना मडके घडवण्याचं काम करत. त्यांना एक छोटंसं बाळ झालं. बाळ झाल्याच्या नंतर यांचं गोरा कुंभाराचं मस्त आपलं भजन चाललं होतं, नामस्मरण चाललं होतं आणि माती तुडवण्याचं काम चाललं होतं. पण हे काम चालत असताना तेवढ्यात ते पोरगं रांगत रांगत आलं. बघा ही गोष्ट नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. भजनी गायनी गोरोबा रंगले, भजनी गायनी गोरोबा रंगले, एक रूप झाले हरीचे पाय. हसत खेळत बोबडे बोलत, हसत खेळत बोबडे बोलत, तुडविले बाळ त्यासी सुधि नाही. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई. एवढे भजनामध्ये तल्लीन झाले होते की अवघी याचा विसर झाला की मी भजन करत असताना मातीतून.